जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्वाची बातमी. अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हे विमान उड्डाणानंतर अवघ्या 5 मिनिटांनी कोसळले असून सध्या या अपघाताचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान या अपघातात 50हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. एटीसीच्या म्हणण्यानुसार विमानाने अहमदाबादहून दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी धावपट्टी 23 वरून उड्डाण केले. मात्र उड्डाण घेतल्यानंतर लगेचच हे विमान कोसळले. या विमानात 242 प्रवासी असल्याची माहिती असून एअर अँब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली आहे. त्याचबरोबर गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी या विमानामध्ये असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान विमान संचालनालय सहाय्यक संचालक एअरवर्थीनेस ADAW आणि एक फ्लाईट ऑपरेशन्स इन्स्पेक्टर FOI इतर काही कामासाठी आधीच अहमदाबादमध्ये असून या प्रकरणी सखोल तपास सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरी उड्डाण मंत्री राम मोहन नायडू यांच्याशी वैयक्तिकरित्या बोलून या अपघाताची माहिती घेतली. तसेच मंत्र्यांना तातडीने सर्व आवश्यक मदत देण्याचे आणि परिस्थितीबद्दल नियमित अपडेट ठेवण्याचे निर्देश दिले आहेत.